हमारा आधा प्लॉट तो छीन लिया, आधा भी छीनना चाहते थे। लेकिन एक बात ज़रूर कहूँगा, अगर आप सच्चे हिंदू हो, सच्चे ठाकुर हो, तो हम भी हिंदू परिवर्तन करना चाहते थे। उस घर के अंदर सिर्फ और सिर्फ मंदिर बनना चाहिए और जितना भी हमारे घर का सामान है जो हमारी बहनों ने बहुत प्यार से सीजा था, सजाया था, जो आज मर गई बेचारी, उस सामान को किसी अनाथ आश्रम में दे देना ताकि हमारे मन, हमारी रूह को खुशी मिले। अब ये अपने हाथ से मैंने मारा है इन्हें, अपने बाप के साथ मिलकर क्या करूँ, हैं? इनको बिकता हुआ देखूँ हैदराबाद में। अब आप लोग कहते हो कि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, हैं? ये ऐसे मुसलमान, जिस तरह के मुसलमान रहते हैं कि साले पता ना कहाँ कहाँ के आके हिंदुस्तान में बस गए हैं। कोई अपनी बेटी पढ़ा सकता है, बचा सकता है, हैं? बेचारियों की मैंने कितने गरीब लोगों ने बेटियाँ उठा उठा के हैदराबाद में बेच दी, बेचारी मर रही होंगी, तड़प रही होंगी। हम वो चीज़ नहीं चाहते थे, मजबूर है, हैं? हमारे पास उस ज़मीन के कागजात भी हैं और हम जो लिखना चाहते थे वो भी हमने लिख के दे दिया। बहुत जगह अर्जी भी भेजी, कई जगह सुनवाई हुई, लेकिन ये बस्ती वाले साले चौकी अपनी कब्जे में कर रखी है, पैसा खिला खिला के साले बच जाते हैं। वो घर आप योगी जी किसी के हाथ में मत जान देना, जान बसी उसमें हम सबकी। उसको अपने कब्जे में करके मंदिर बनाए और मंदिर को दान किया हमने, मंदिर ही बनेगा उसमें, इतना ज़रूर कहूँगा। अब आपकी मर्ज़ी, हमें जलाओ या दफनाओ, लेकिन ये इन लोगों को इंसाफ दिलाओ। बेचारी बहुत तड़पी हैं आज, इनके हाथ काटे मैंने, अपने गला दबाया इनका मैंने। अभी एक सबसे छोटी बहन है मेरी, बताओ, इनकी इज्जत बचाई हमने, लुटने नहीं देना चाहते तुम जैसे मुसलमानों के हाथों। कंजड़ है मुसलमान साले। आप जो कर रहे हो सही कर रहे हो। ये साले पता नहीं कहाँ कहाँ से आके बस गए, इन्होंने मंदिर कब्जे में कर लिए बहुत से। मरना चाहते थे, हमारी हिंदुओं ने मदद नहीं करी। आखिरी उम्मीद आप ही हो कि हमारे मरने के बाद तो कर दोगे शायद, हैं? इस समय वीडियो बना रहा हूँ ना, हाथ जोड़ के विनती नहीं कर सकता, बस हाथ जोड़ के विनती आपसे कि बस इंसाफ दिलाओ। बहुत तड़पे हम लोग। और जिस टाइम जो गेस्ट हाउस वाले, जिसने गेस्ट हाउस में हम ठहरे हैं, इनकी कोई गलती नहीं है। इन्होंने तो हमसे पूछा था क्यों मकान ले रहे हो, इनके बेचारे की कोई गलती नहीं है। हमने जब उनका इनकी रूम।
माणूस असा कसा का पाऊल उचलू शकतो हे शक्यच नाही, पण अशा घटना काही असतात मित्रांनो, त्या घटना माणसाला नाईलाजाने असे पावलं उचलण्याकरिता बाध्य करत असतात. पण या तरुणाने जे काही केलेलं आहे ते तुमच्या दृष्टीने योग्य आहे का अयोग्य आहे हे ठरवण्यापूर्वी आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ही घटना सुरू होते 29 डिसेंबर 2024मध्ये. या लोकांनी लखनौमध्ये एक हॉटेल बुकिंग केलं होतं. त्या हॉटेलमध्ये 30 आणि 31च्या रात्री या तरुणाने वडिलांसोबत मिळून 5 महिलांची हत्या या तरुणाकडून झालेली आहे. पण ही घटना अशीच घडली आहे का? तुम्हाला वाटत असेल की ही व्यक्ती किती क्रूर आहेत, यांना काय भावना नव्हत्या का, यांच्या भावना मेलेल्या आहेत, यांना थोडंसंही त्रास सहन झाला नसेल, या व्यक्तीने असं कसं काय घडलं केलं असेल, असे क्रूर व्यक्ती समाजात आहेत का असं तुम्हाला वाटत असेल. पण मित्रांनो, खरी कहाणी ही वेगळी आहे. आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून समाजामध्ये अशा काही घटना घडत आहेत, अशा घटना घडू नये याकरिता या व्हिडिओला शेअर करा. आणि या व्हिडिओविषयी तुम्हाला जर काही बोलायचं असेल तर खाली कमेंट बॉक्स खुला आहे तुमच्याकरिता, तुम्हाला वाटेल ते तुम्ही कमेंट करू शकता. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मोहम्मद Arshad या तरुणाचं नाव आहे. हे लखनौमध्ये हॉटेल बुकिंग केले असता हॉटेलमध्येच 5 महिलांची हत्या केलेली आहे. यामध्ये या तरुणाची आई आणि 4 बहिणी आहेत आणि या महिलांची हत्या करण्यामध्ये हात इतर कुणाचा नाही, वडील आणि मुलांनीच या महिलेची हत्या केलेली आहे. याचं कारण असं आहे मित्रांनो की ही लोकं ज्या ठिकाणी राहत होती त्या ठिकाणी काही विशेष समुदायातली व्यक्ती यांच्यावर दबाव टाकत असत आणि यांना जीवे मारण्याची धमकी आणि केस करून जेलमध्ये अटक करण्याची धमकी या लोकांना सतत मिळायची. म्हणून ही लोकं कंटाळून या महिलेची हत्या केलेली आहे. अर्शदने सांगितलेलं आहे की त्याच्या वस्तीमध्ये एक दबंग असा व्यक्ती आहे की तो महिला तस्करी करत असतो, म्हणजे तरुणींना मुलींना विकण्याचं काम ही व्यक्ती करत असते, असे आरोप या मोहम्मद Arshad यांनी केलेला आहे. आणि तो बोलत आहे की जिवंतपणे माझ्या डोळ्यासमोर जर माझ्या बहिणी विकल्या जात असतील तर जगण्यात काय अर्थ आहे, त्यापेक्षा मारून टाकणं आणि स्वतः मरून जाणं. हे स्टेटमेंट पोलीस स्टेशनमध्ये मोहम्मद अर्शद यांनी दिलेला आहे. काय देशातली पोलीस सिस्टम एवढी करप्ट झालेली आहे? माफिया नेत्यांच्या हाताखाली फक्त कठपुतळी म्हणून जगण्याचं काम आता पोलीस विभागाचं आहे. जर पोलिसांना हेच जर काम करायचे असतील मग या लोकांना नोकरी करण्याऐवजी स्टेशनला जर भीक मागत बसलेत तर यांना नको तेवढा पैसा नक्कीच मिळेल. अशा पोलीस कर्मचाऱ्यांविरोधात कारवाई होणे गरजेचे आहे, कारण एखाद्या समाजाला जर सुरक्षा मिळत नसेल तर मग अशा पोलीस सिस्टमचा अर्थ तरी काय आहे मित्रांनो. आणि इथे यांनी हे पण सांगितलेलं आहे की आम्ही बांगलादेशी आहोत म्हणून आम्हाला ही लोक त्रास देत आहेत, पण या लोकांना अधिकार दिला कुणी? ही लोक बांगलादेशी आहेत नाहीत हे ठरवणारे तरी हे लोक आहेत कोण? का यांना इथे जगण्याचा अधिकार नाही? का ज्यांच्याकडे डॉक्युमेंट आहेत तेच भारतीय आहेत? आज लाखो बांगलादेशी रोहिंग्या मुसलमान म्हणून या देशामध्ये वावरत आहेत. काय अशा लोकांविरोधात कधी सरकार कारवाई करते का? मग जे भारतीय आहेत अशा लोकांनाच इथे त्रास का होतो? आणि मोहम्मद अर्शद या तरुणाने आणखी एक खुलासा केलेला आहे मित्रांनो. तो खुलासा म्हणजे आम्हाला हिंदू धर्म परिवर्तन करायचं होतं, पण आम्हाला हे लोकंसुद्धा धर्म परिवर्तन करू देत नव्हते. आणि अर्शदने सांगितलेलं आहे की आम्हाला हिंदू व्हायचं आहे, आमच्या घरामध्ये मंदिरची स्थापना व्हायला पाहिजे. जर आम्हाला जिवंतपणे जर न्याय मिळत नसेल तर मेल्यानंतर तरी आम्हाला न्याय मिळेल का? एकतर हिंदू म्हणून आम्हाला जाळा किंवा मुस्लिम म्हणून आमचं म्हणजे आम्हाला दफन करा, असं मोहम्मद अर्शद यांनी सांगितलेलं आहे. विचार करा मित्रांनो, अशा वेळेला त्या तरुणाच्या मनावर काय परिणाम होत असेल? जर पोलीस सिस्टम एवढी करप्ट आहे तर मग सरकार करते तरी काय? आणि त्याने योगीजी आणि मोदीजी यांना पण विनंती केलेली आहे की आम्हाला न्याय मिळवून द्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.